देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. मनुस्मृती, पुराणे आणि देवळे असा तीन पेढी फास हिंदू समाजावर लटकावून भिक्षुकशाही ब्राह्मणांनी आपल्या जातीच्या सवत्यासुभ्याचे सवळे वर्चस्व आजवर टिकवून धरलेले आहे. ब्राह्मणांच्या अस्तित्वाचे नाजूक मर्म इथेच आहे. या मर्मावर कोणी घाव घालताच एक जात सुधारक दुर्धारक भटे सापासारखी का फुसफुसतात याचे अजून बऱ्याच बावळट शहाण्यांना आणि भोळसट भटेतरांना मोठे आश्चर्य वाटते. मनुस्मृती, पुराणे आणि देवळे या तीनच गोष्टींवर आज प्रत्येक भट जगत असतो. पण या तीनच गोष्टी म्हणजे अखिल भटेतर दुनियेच्या उरावर तीन प्राणघातक धोंडी आहेत. या तीन गोष्टी नष्ट करा, जाळून पोळून खाक करा की भिक्षुकशाही रसातळाला गेलीच. प्रदर्शनासाठी तिचा वाळवून ठेवलेला नमुनाही हाती लागणार नाही. पण हा सोन्याचा दिवस उगवण्यापूर्वी ब्राह्मणांनी या तीन महापातकांबद्दल भटेतरांच्या मनावर डागलेली धार्मिक पापपुण्याची मोहिनी नाहीशी करणे फार कठीण काम आहे. देवळाचा उपयोग पूर्वी प्राचीन काळी कदाचित चांगला होत असेल. धर्मप्रसाराचे व धर्मरक्षणाचे कार्य या देवळांनी किंवा त्यातल्या धोंड्या दगड्या देवदेवींनी आजपर्यंत काय केले ते इतिहासावरून दिसतच आहे. गझनीच्या महंमदाचा सोट्याचा तडाखा सोमनाथाच्या टाळक्यावर पडेपर्यंत हिंदूचे देव म्हणजे इम्पिरियल बँकेचे बाप असावे अशी पुसटसुद्धा कल्पना कधी इतिहासाला आलेली नव्हती. त्यावेळेपर्यंत लघुरुद्र महारुद्राची रात्रंदिवस अखंड बोंबाबोंब करणारे हिंदू आणि त्यांचे पराक्रमी राजे सोमनाथाच्या पिंडीखालच्या भुयारात संपत्ती साठवण्याचा धर्मवान धंदा करीत असतील हे महंमद गझनीला जसे बिनचूक कळले तसे फुटक्या कपाळाच्या सोमनाथालाही कळले नसावे असे वाटते. म्हणूनच महंमदाच्या बजरंगी सोट्याचे थाड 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 एकामागून दोन तीन तडाखे खाईपर्यंत त्याला आपल्यावरील प्रसंगाची कल्पना आली नाही. कल्पनेचे मंदिर टाळके, तेच कडाड फुटल्यावर कल्पना तेथे राहणार कशी? आणि प्रामाणिक वेश्येप्रमाणे राहिलीच तर ती सोमनाथाला कळणार कशी? महंमद गझनीच्या वेळेपर्यंत हिंदूंची देवळे म्हणजे अनंत भल्याबुऱ्या त्रांगड्यांची पेवे बनलेली होती. हा वेळ पावेतो मुसलमानी स्वारीवाल्यांना देव किंवा देवळे फोडण्याची कल्पना, खुमखुमी किंवा वेड मुळीच माहीत नव्हते. देव आणि देवळे फोडण्याची चटक मुसलमानांना सोमनाथाने लावलेली आहे. सोट्याच्या तीन दणक्यात पिंडीखाली जर अपरंपार द्रव्य आणि सगळ्या राजकारणी गुन्ह्याचे कागदपत्र मिळाले तर असल्या घसघशीत बोहाणीच्या जोरावर देवळे फोडण्याचा धंदा सर्रास चालू न करायला ते धाडसी मुसलमान मूर्ख किंवा हिंदू थोडेच होते. चालू घडीचा मुसलमानांचा देवळे फोडण्याचा व देव बाटवण्याचा प्रघात पीछे से आई और आगे बढी असल्या वृत्तीचा केवळ बम भोलानाथ आहे, यापेक्षा त्यात विशेष काही नाही.